हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज माझ्या घरी आहे हळदी कुंकू, तर त्याचा आज ब्लॉग असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा.
इथे मी सर्व सौभाग्याचे अलंकार मांडून अशी सुंदर असं सजावट केलेली आहे, बघू शकता तुम्ही.
जेवढं शक्य होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करणार आहे, पण जास्त काही मोठा ब्लॉग नसणार आहे, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. कारण मध्ये लाईटही गेलेली, तर त्यामुळे नंतर मी व्हॉइस ओव्हर दिलं आणि जे फोटोज क्लिक केले तेच टाकले. व्हिडिओ काढायला काही जमलं नाही आणि खूप धावपळ होती, कारण बायका आल्यावर त्यांना हळदी कुंकू द्यायला आणि शूट करायला पण कुणी नव्हतं, त्यामुळे मी फोटोजच पोस्ट केलेले आहे. तर बघू शकता तुम्ही, जेवढे मी फोटोज क्लिक केले तेच टाकलेले आहे. तर कसं वाटतंय माझ्या घरचं हळदी कुंकू हे कमेंट करून नक्कीच कळवा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. साधा सोपा आणि सिंपल व्हिडिओ बनवलेला आहे. डेकोरेशन वगैरे पण काही जास्त नाही केलेलं, एकदम सिंपल केलेलं. तेही तुम्हाला पुढे दिसेलच, त्याचेही मी थोडेसे फोटोजही टाकलेले आहे, तर बघू शकता तुम्ही. आणि जे मी फोटोज काढलेले आहे तेही अपलोड केलेले आहेत. तर अशा प्रकारे साधं सोपं आणि सिंपल असं हळदी कुंकू केलेलं आहे मी. तर काही माझेही फोटोज क्लिक केले तेही अपलोड केलेले आहे आणि जे हळदी कुंकू वगैरे बायका आलेल्या त्यांचंही मी फोटोज टाकलेले आहे. तर कसं वाटलं हळदी कुंकू हे कमेंट करून नक्कीच कळवा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला असेच सपोर्ट करत राहा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.